नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या दिवशी वीकली क्लोजिंग जे आहे हे 25,000च्या खाली झालेलं आहे. तर हा एक संकेत आहे की एक निगेटिव्ह बायस पुढच्या काळामध्ये इंडियन स्टॉक मार्केटमध्ये कंटिन्यू होऊ शकतो आणि पर्टिक्युलरली पुढच्या आठवड्याकरता 24,800 आणि 24,500 या इम्पॉर्टंट सपोर्ट एरियाकडे nifty सरकताना आपल्याला दिसू शकतो. ही एक प्रोबेबिलिटी आपल्याला या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता या पर्टिक्युलर आठवड्याच्या दृष्टिकोनातून जर का विचार करायला गेलं तर आपल्याला स्टॉक स्पेसिफिक जास्त करून बघणं गरजेचं आहे, परंतु स्टॉक स्पेसिफिक मूव देखील आपल्याला या ठिकाणी पकडायचे असेल तर मार्केट सेंटिमेंट देखील हा एक सपोर्टला असणं फार गरजेचं आहे. जसं आपण ह्याच्याही आधी बऱ्याच वेळा डिस्कशन केलं की स्टॉक स्पेसिफिक मूववरती आपण फोकस केला पाहिजे, परंतु या अशा टफ मार्केट सिच्युएशनमध्ये, कारण की आपण 7 ऑफ एप्रिल नंतर जर का नीट निफ्टीचा चार्ट बघितला तर एक चांगला अपसाईड मोमेंटम आपल्याला या ठिकाणी आलेला दिसलेला आहे आणि या मोमेंटममध्ये आपण चांगल्या पद्धतीने स्टॉक स्पेसिफिक मूववरती लक्ष देऊ शकत होतो. परंतु आता समजा हा जो काही अपसाईड मोमेंटम आहे हा जर का या ठिकाणी आता लूज पडत असेल आणि समजा मार्केटमध्ये निगेटिव्ह बाय जर का क्रिएट होत असेल तर आपल्याला या ठिकाणी स्टॉक स्पेसिफिक मूववरती लक्ष ठेवताना देखील खूप सावधगिरीनं आपल्याला या ठिकाणी पावलं उचलावे लागणार किंवा पर्टिक्युलरली आपले ट्रेडिंगचे डिसिजन आपल्याला घ्यावे लागणार आहेत. किंबहुना मी या ठिकाणी एक तुम्हाला सजेशन देईन की ज्यावेळी आपल्याला असं वाटतंय की एक लो कन्व्हिक्शन क्रिएट होतंय मार्केटमध्ये, या ठिकाणी अनस्टेबल सिच्युएशन आहे किंवा आता रेसिप्रोकल टेरिफच्या संदर्भात देखील आता पुढच्या काळामध्ये काही अनाउन्समेंट्स होऊ शकतात, तर या सर्व अनसर्टन परिस्थितीमध्ये आपण काही काळासाठी जर का स्टॉक मार्केटमधून जरी असाईड राहिलो, आपण फक्त केवळ वेट अँड वॉचची जरी भूमिका घेतली तरी देखील चालू शकण्यासारखं आहे. तर निफ्टीमध्ये तर या ठिकाणी विशेष असं मला कुठलं स्ट्रक्चर पुढच्या काळात दिसत नाहीये. इम्पॉर्टंट सपोर्ट एरियाज आहेत साधारणपणे 24,800 आणि 24,500 या दोन सपोर्ट एरियाजकडे फक्त लक्ष द्यायचं आहे आणि या पर्टिक्युलर सपोर्ट एरियामध्ये येऊन जर का nifty बाउन्स करण्याचा प्रयत्न करायला तर आपण या ठिकाणी बाय ऑन डिप करू शकतो. या ठिकाणी अप ट्रेंडचं किंवा अपसाईड डायरेक्शनचं इमिजिएटली कुठले या ठिकाणी काही लेवल मला लक्षात येत नाही किंवा आपल्याला एक प्रॉपर स्ट्रक्चरच या ठिकाणी दिसत नाही की या पॉईंटपासून हा nifty आता या ठिकाणी अपसाईडला मोमेंटम देईल. हा वरच्या साईडला जे काही रेजिस्टन्स लेवल ते साधारणपणे 25,250 आणि वरच्या त्याच्यावरती साधारणपणे 25,500 आणि 25,600 हे एक इम्पॉर्टंट हर्डल्स आहेत आणि ते सहजासहजी nifty ब्रेक करेल असं जर का सध्या या ठिकाणी लक्षण मला दिसत नाहीये. आता आपण जर का बँक nifty जर का नीट विचार करायला गेलं तर बँक nifty एक रायझिंग चॅनलमध्ये डेफिनेटली जरी चाललेला असला तरी RSI वरती जर का आपण या ठिकाणी RSI indicator जर का लावला तर RSI वरती या ठिकाणी आपल्याला एक निगेटिव्ह डायव्हर्जन्स क्रिएट होताना या ठिकाणी दिसेल तुम्हाला. जर का आपण डेली चार्ट नीट बघितला तर बऱ्याच कालावधीपासून हा निगेटिव्ह डायव्हर्जन्स या ठिकाणी क्रिएट होतोय. म्हणजे हा बँक nifty साधारणपणे मला असा एक अंदाज येतोय की हा 56,000 आणि त्या खालोखाल 55,500 आणि 55,000च्या लेवलपर्यंत देखील पुढच्या काळामध्ये हा येऊ शकतो. ही देखील एक प्रोबेबिलिटी निश्चितपणे आहे. त्यामुळे थोडंसं या ठिकाणी आपल्याला वेट अँड वॉच करणंच शहाणपणाचं लक्षण वाटतंय आणि एकदम 100% काही बेरिश सिनारिओ नाही, त्यामुळे एकदम ॲग्रेसिव्हली शॉर्ट देखील करावं असं देखील या ठिकाणी काही सिच्युएशन मला पर्टिक्युलरली इंडेक्समध्ये सध्या अजूनही दिसत नाही आहे. त्यामुळे आपण सध्या पर्टिक्युलर इंडेक्सच्या बाबतीमध्ये वेट अँड वॉचचीच भूमिका घेतली तर जास्त शहाणपणाचं लक्षण ठरेल. त्याचसोबत आता या ठिकाणी या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये मी काही 2-3 असे काउंटर्स इंटरेस्टिंग मला दिसलेत. पर्टिक्युलरली अदानी ग्रुप जर का बघितला तर अदानी ग्रुपमधले काही 2-3 काउंटर्स या ठिकाणी मला मिळालेत. तर त्यातला पहिला काउंटर आहे अदानी ग्रीन. अदानी ग्रीनला जर का आपण नीट ऑब्झर्व कराल तर एक छान असं या ठिकाणी एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी होताना दिसते आणि या ट्रायंग्युलर फॉर्मेशनला जो काही ब्रेकआउट या ठिकाणी येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे 1100 रुपयाच्या आसपास या ठिकाणी ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. समजा हा 1100 रुपयाच्या आसपास एक डिसायसिव्ह ब्रेकआउट जर का आला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी 1400 ते 1500 रुपयापर्यंतच्या लेवल्स एक शॉर्ट टर्ममध्ये पाहायला मिळू शकतात, असा एक अंदाज अदानी ग्रीनच्या बाबतीमध्ये येतोय. तर या पर्टिक्युलर काउंटरकडे लक्ष द्यायचं आहे. परंतु कुठल्याही प्रकारचे लॉंग पोझिशन्समध्ये आपल्याला पोझिशन बनवताना किंवा लॉंग पोझिशन्स क्रिएट करताना मार्केटमध्ये मार्केट सेंटिमेंटचा देखील आपल्याला एक विचार करून त्या प्रमाणामध्ये किंवा एक स्मॉल आपण या ठिकाणी पोझिशन बनवली तर जास्त बेटर राहू शकतं, असा एक पर्सनल या ठिकाणी मी तुम्हाला ॲडवाईस देऊ इच्छितो. त्यासोबत आता या ठिकाणी अदानी पोर्ट्सच्या बाबतीने जर का बघाल तर अदानी पोर्ट्समध्ये देखील एक चांगलं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी एक आपल्याला rounding bottom kind of structure या ठिकाणी फॉर्म होताना दिसते आणि याचा जो काही ब्रेकआउट येईल तो साधारणपणे 1480 रुपयाच्या वरतील एक राऊंडअप आपण 1500 रुपयाची जरी या ठिकाणी ब्रेकआउट लेवल कन्सिडर केली तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला हा फ्रेश लाईफ टाईम हाय बनवताना दिसू शकतो. साधारणपणे 1600 आणि 1650 पर्यंतच्या लेवल्स आपल्याला पुढच्या काळात येताना दिसू शकतात, परंतु या ठिकाणी डिसायसिव्ह ब्रेकआउट येणं गरजेचं आहे. विथ व्हॉल्यूम ब्रेकआउट जर का आले तर ते ब्रेकआउट टिकवू शकतात कशाही मार्केट कंडिशन्समध्ये. त्यासोबत आता या ठिकाणी बायोकॉन, या बायोकॉनला जर का आपण नीट बघितलं तर बायोकॉनमध्ये देखील छान असा एक rounding bottom kind of formation झालेलं आहे आणि एक प्रॉपर हा बुकिश डेफिनेशनचा राऊंडिंग बॉटम मला वाटतोय. साधारणपणे जानेवारी 2021 पासून आत्तापर्यंत एक छान असा 4 ते 4.5 वर्षांचा एक प्रॉपर हा एक प्रॉपर राऊंडिंग बॉटम किंवा एक मोठा कन्सॉलिडेशन पॅटर्न या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. तर आता या ठिकाणी थोडा काळ समजा या ठिकाणी हा घुटमळला, थोडंसं या ठिकाणी कन्सॉलिडेट राहिला काही काळासाठी आणि त्यानंतर समजा आपल्याला या ठिकाणी साधारणपणे 405 आणि 410च्या वरती जर का डिसायसिव्हली मूव्ह देताना जर का हा दिसला तर यामध्ये आपण एक मिड टर्म पर्स्पेक्टिव्हनी equity मध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा देखील विचार करू शकतो. तर या देखील बायोकॉनच्या डेली चार्टचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. पर्टिक्युलर बायोकॉनचा तुम्ही थोडासा लॉंगर ड्युरेशन जर का चार्ट अभ्यास केलात तर तुम्हाला निश्चितपणे यामध्ये एक चांगला पुढच्या काळामध्ये एक अपमूव्ह पाहायला मिळू शकतो, असं एक निश्चित इंटरेस्टिंग सेटअप मला बायोकॉनमध्ये दिसते. त्यासोबत आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे मेट्रो ब्रँड्स. आता मेट्रो ब्रँड्समध्ये देखील आपल्याला या ठिकाणी एक चांगलं कन्सोलिडेशन फेज दिसतं. साधारणपणे डिसेंबर 2023 पासून ते आतापर्यंत एक कन्सोलिडेशन फेजमध्ये किंवा आपण जर का नीट बघितलं तर एक लॉंगर ड्युरेशनचा अप फ्लॅग फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला क्रिएट होताना दिसतोय. तर या पर्टिक्युलर मेट्रो ब्रँड्सला देखील अपसाईडला ब्रेकआउट येऊ शकतो. साधारणपणे 1280च्या वरती जर का मूव्ह आला तर आपण या ठिकाणी एक ब्रेकआउट कन्सिडर करू शकतो आणि यामध्ये देखील आपल्या पुढच्या काळामध्ये साधारणपणे 1400 प्लसच्या लेवल्स मेट्रो ब्रँड्समध्ये पाहायला मिळू शकतात. एक छान स्ट्रक्चर, इंटरेस्टिंग स्ट्रक्चर मेट्रो ब्रँड्समध्ये क्रिएट झालेलं आहे. त्यानंतर आणखी एक काउंटर आहे ज्याचं नाव आहे पराग मिल्क. परंतु पराग मिलला या ठिकाणी जर का आपण नीट ऑब्झर्व कराल तर एक छान कन्सॉलिडेशन तर निश्चितच आहे. हा साधारणपणे 2018 सालापासूनची एक छान अशी कन्सॉलिडेशन आहे. एक मोठं जर का आपण नीट ऑब्झर्व कराल तर या ठिकाणी तुम्हाला एक कप अँड हँडल फॉर्मेशन देखील डेव्हलप होताना दिसतं. परंतु या ठिकाणी ब्रेकआउटच्या जवळ जसा हा अप्रोच होईल तसं या ठिकाणी छोटीशी कन्सॉलिडेशनमध्ये हा जाणं गरजेचं आहे. जेव्हा प्रॉपरली तो तिथं थोडासा थांबेल, स्टेबल होईल आणि त्यानंतर ज्यावेळेस हा या पर्टिक्युलर रेंजला ब्रेक करेल तेव्हा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी 400पर्यंतच्या देखील लेवल्स पाहायला मिळू शकतात. तर एक स्ट्रक्चर या ठिकाणी खूप छान आहे, त्यामुळे पराग मिल या देखील स्टॉकचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. हे एक शॉर्ट अनालिसिस मी या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हे काही काउंटर्स जे काही मला या ठिकाणी अशा मार्केट कंडिशनमध्ये जे काही वाटले की जिथे एक त्यातल्या त्यात एक कन्व्हिक्शनचे सेटअप्स डेव्हलप होत आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर केले. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.